एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, पिठोरी अमावस्यानिमित्त तुम्ही माझे पिठोरी अमावस्याला मातृदिन दिवस का साजरा केला जातो, तसेच पिठोरी अमावस्येचे व्रत कोणी कधी व कसे करावे हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि संतती प्राप्तीसाठी करा हे व्रत. जाणून घेऊया पूजा विधी व पिठोरी अमावस्येचे महत्त्व. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील पंधराव्या तिथीला अमावस्या तिथी असे म्हणतात. तर दोन हजार चोवीसमध्ये श्रावण महिन्यात सप्टेंबर महिन्यात जी अमावस्या येते त्याला श्रावण अमावस्या असे म्हणतात. म्हणजेच या अमावस्याला पिठोरी अमावस्या किंवा दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. तसेच या पिठोरी अमावस्याला आपण बैलपोळा हा सण देखील आनंदात साजरा केला जातो. पिठोरी अमावस्याला स्त्रिया आपल्या अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी या दिवशी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करत असतात. पितरांना तर्पणासोबत ही तिथी धनदेवतेच्या पूजेसाठीही अत्यंत फलदायी अशी मानले गेलेली आहे. तसेच आईने मुलासाठी करायचे जसे जीवितेचे व्रत आहे, तसेच पिठोरी अमावस्याला कदाच पिठोरी अमावस्याला आपल्या मुलाच्या रक्षणासाठी सुद्धा ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणूनच या अमावस्याला मातृदिन असेही म्हटले जाते. आईचे पुण्य मुलाला मिळते, सुख समृद्धीच्या त्याच्या दारी येते. भारतीय संस्कृतीत प्रत्येकासाठी खास दिवस आहे, त्यापैकी हा ही अमावस्या म्हणजेच मातृदिन अमावस्या होय. अशी ही अमावस्या दोन हजार चोवीसमध्ये पिठोरी अमावस्या कधी आलेली आहे याची माहिती आता आपण पहिल्यांदा घेऊया. त्यानंतर पूजाविधी कशी करायची याची माहिती आता आपण घेणार आहे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याची अमावस्या ही दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून सुरू होणार आहे आणि दोन सप्टेंबरला अहोरात्र ही तिथी राहील आणि तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटापर्यंत ही पिठोरी अमावस्याची समाप्ती होणार आहे. तर आपण उदय तिथीनुसार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच आपण पिठोरी अमावस्या आपण साजरी करणार आहोत.
तर पिठोरी अमावस्याला आपण अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि संतती प्राप्तीसाठी आपण पूजाविधी कशी करायची याची माहिती आता आपण घेऊया. पिठोरी अमावस्येच्या पूजाविधीसाठीच्या नैवेद्यासाठी आपण पिठाचे सर्व पदार्थ आपण नैवेद्याला करणार आहे. म्हणूनच ह्या तिथीला आपण पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी आपण मातृदिन आपण साजरा करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. त्यामुळे आपण पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण दुर्गा मातेसह चौसष्ट देवीच्या मूर्ती पीठ मळून आपण पीठ मळून बनवल्या जातात. पिठापासून आपण चौसष्ट देवीच्या मूर्ती आपण बनवणार आहे. वंशवृद्धीच्या, मुलाच्या सुख समृद्धी आणि दीर्घायुष्यासाठी या दिवशी स्त्रिया हे व्रत ठेवत असतात. ज्या घरामध्ये गणपती येतात अशा घरामध्ये पिठोरी अमावस्येचे पूजन हे अवश्य केले जाते. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरी अमावस्याचा खास नैवेद्य आपण चौसष्ट देवीच्या मूर्तींना आपण करणार आहोत. तसेच ह्या अमावस्येला पिठापासून बनलेल्या देवींची मूर्तीची पूजा ही अवश्य केली जाते. त्यामुळे ह्या अमावस्याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. तसेच हे व्रत श्रावण अमावस्येच्या दिवशी सकाळी करायचे आहे. शास्त्रशुद्ध पद्धतीने तोडून आणलेले दर्भ वर्षभर देव व पितृ दोन्ही कार्यात ते उपयोगी पडले जातात. अशी ही आपण पिठोरी अमावस्याला आपण चौसष्ट देवीच्या मूर्ती आपण पिठाने बनवून त्यांची आपण पूजा करणार आहोत. तसेच आपण चौसष्ट योगिनीचे आपण <coughs> पिठाचे आपण नै केलेले आहे, त्याला चौसष्ट योगिनीच्या चित्राच्या आपण कागदाचीही आपण पूजा करणार आहे. तसेच या दिवशी आपण खीर, पुरी, पुरणपोळी, साठोरी असे पदार्थ आपण तयार करून हे व्रत आपण केले म्हणजे अखंड सौभाग्य आणि दीर्घायु अपत्य होण्यासाठी ही पिठोरी अमावस्याला आपण ही पूजा करायची आहे. ही पूजा केल्याने वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते. तसेच या दिवशी आपण आठ कलश स्थापित केले आपण करणार आहोत. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्रह्मी, माहेश्वरी व इतर शक्तींची आपण पूजा त्या दिवशी आपण केली जाते. तांदळाच्या राशीवर चौसष्ट योगिनींना आपण आव्हान देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थाचाच आपण नैवेद्य त्या दिवशी आपण दाखवला जातो. तसेच पिठोरी अमावस्याला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी आवर्जून हे व्रत करत असतात. धनदेवतेच्या पूजेसह संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी हे व्रत आवर्जून करत असतात. आईने मुलासाठी करायचे असे हे व्रत आहे. म्हणूनच या पिठोरी अमावस्याला मातृदिन असेही म्हटले जाते. पिठोरी अमावस्याला आपण बैलपोळा हा सण देखील उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रात बळीराजाचा सोबती मित्र बैलाची विशेष अशी पूजा केली जाते. तसेच त्या दिवशी अमावस्या देखील असते, त्यामुळं आपण पितरांचीही पूजा आपण त्या दिवशी अवश्य करावी. तर असे हे आपण पिठोरी अमावस्याला आपण अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि मुलांच्या रक्षणासाठी मी जशी तुम्हाला पूजा सांगितली तशी पूजा करा. अशा ह्या अमावस्याला आपण मुलांच्या सुखासाठी आणि सौभाग्य प्राप्तीसाठी आपण दुर्गादेवीची पूजा अवश्य करा आणि दुर्गादेवीला प्रसन्न करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नव नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.